नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. पहलगाम येथे काल पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटक जम्मू आणि काश्मीर येथे अडकलेले आहेत. आज त्यापैकी काही पर्यटकांशी व्हिडिओ कॉलद्वारे ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी संपर्क साधून त्यांची विचारपूस करत त्यांना धीर दिला. अमरावती जिल्ह्यातील पर्यटकांना परत आणण्यासाठी त्या सतत शासन व प्रशासनाच्या संपर्कात आहेत असे त्यांनी कळवले आहे. बघा व्हिडिओ कॉलवरून काय संवाद साधला, बघा यशोमती ठाकूर काय म्हणाल्या. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
सोबत.
हे सर्व इथं जण आहे, दोन मिनिट या.
हा.
त्या ताईशी बोला सर, सर्वजण आहे इथे.
नमस्कार नमस्कार. तुमच्या सगळ्यांची माहिती कलेक्टरांना दिलेली आहे मी. ठीक आहे, प्रशासनाला कळवलेलं आहे. तुमचा जो नंबर आहे, दोन तीन नंबर ते पण कळवलेले आहेत.
हा, ठीक आहे ताई, बोला बोला.
काळजी घ्या,
हा हा
काळजी घ्या. आणि मा बरं ठीक आहे.
आता आम्ही श्रीनगरला निघालेलो आहोत.
बसेस वगैरे व्यवस्थित आलेल्या आहेत ना?
हो हो.
परत कधी अमरावतीला कधी पोहोचणार?
सव्वीस तारखेला, सव्वीस तारखेला. पंचवीसचं रिझर्वेशन आहे रेल्वेचं, पंचवीसचं.
सव्वीसला पोहोच. बरं बरं ठीक आहे. काही काय हो, काही काम असलं तर सांगा.
काही अडचण असेल तर सांगतो मी. श्रीनगरला गेला. हो ताई.
काही अडचण आली तरी सांगा.
या लेडीज आहेत ते.
हां.
हो हो, या लेडीज आहे, यांना देतो.
हो, द्या द्या द्या.
बोला बोला.
नमस्कार ताई.
हा नमस्कार नमस्कार नमस्कार. बरे आहे ना तुम्ही? सेफ आहे ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काळजी घ्या. ओके.
ताई, हे मधुबरा बाबाच्या बाबाच्या मित्राचे मधुबरा.
काल जो हल्ला झाला, भयाड हल्ला झाला, या तो अतिशय वेदनादायक आणि एक धक्का लागणारा हल्ला त्या ठिकाणी आहे. तिथे पर्यटकांवर गोळीबार होणं ही सिक्युरिटी आणि पोलिसिंग किंवा मिलिटरीचे लोक जे होते ते त्या ठिकाणी ॲबसेंट होते आणि आतंकवादी जे आले होते ते मिलिटरीच्या गणवेशामध्ये आलेले होते आणि त्याच्यामुळे पर्यटकांना पण लक्षात आलं नाही आणि एवढं मोठं कांड त्या ठिकाणी झालं. खरं तीनशे सत्तर, नोटबंदी, आतंकवाद कमी करण्यासाठी या सगळ्या गोष्टींचं फेलियर इथं दिसत आहे. अमरावतीतले आपले जवळपास छत्तीसच्या वर लोक तिथे आहेत आणि माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे. ते आता सुरक्षित आहेत. मी कलेक्टरांना देखील या सगळ्या गोष्टी अवगत केलेल्या आहेत आणि ते जिथे राहत आहेत तिथे सेफ आहेत असंही त्या सगळ्या मंडळींनी मला सांगितलं. तर माझ्या ऑफिसमधले सूर्यकांत बोबडे म्हणून होते, ते देखील त्या सगळ्यांमध्ये सामील होते आणि आम्ही सरकारसोबत पण त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. ते येतीलच. पण ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये धर्मभेद आणि जातीभेद न आणता जो टेररिस्ट असतो त्याची जात टेररिझमच असते, त्याची जात दुसरी कोणची नसते आणि टेररिझम संपण्यासाठी जे काय करायला पाहिजे ते करायलाच पाहिजे. आम्ही सरकारसोबत आहे, इथे वादविवादाचा विषय नाही आहे आणि कोणी याच्यामध्ये जातीभेद करू नये अशी पण विनंती आहे. पण जे काय झालं ते धक्कादायक झालेलं आहे आणि याचा मोठा चटका सगळ्यांना लागलेला आहे.